राम राम मंडळी. मित्रांनो, सकाळ सकाळी आलो टेरेसला. तुमच्या कमेंट वाचून खूप चांगलं वाटतं मित्रांनो. तुम्ही आपल्याला व्हिडिओची क्लिअरिटी सुधारायला सांगताय, हे पाहून खूप बरं वाटलं की कुणाला तरी वाटतं की आपले व्हिडिओ अशा पद्धतीने येत राहोत जेणेकरून बघायला सुद्धा इंटरेस्ट वाटला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशाच पद्धतीचं काही थोडंसं इम्प्रूव्हिंग दाखवत आहे. तुम्ही जर कोणाचेही व्हिडिओ, कोणाचेही रील्स बघत असाल तर मित्रांनो आपले व्हिडिओ नक्की बघा, कारण की तुम्हाला असे निसर्गाचं सौंदर्य, अशा पद्धतीचं दर्शन जे आहे हे तुम्हाला मी कंटिन्यूमध्ये दाखवतो. मित्रांनो, हे आहे घागरवाड्याचं गोपाळ बाबाचं मंदिर. इथं आपण काल जे शेळीचे पिल्ले काढले होते तिला फॉलोअप थेरपीसाठी ट्रीटमेंट करायला आलेलो होतो. शेळी जरा सिरियसच होती. त्याच्यानंतर मित्रांनो आपण आलो तर म्हशीला आज कॅल्शियमची सलाईन लावायची आहे. म्हैस वेलेली आहे. गेल्या वर्षी अशी झाली होती मित्रांनो हिची हिस्ट्री की म्हशीला आज वेली, संध्याकाळी दूध काढलं आणि सकाळी म्हैस डायरेक्ट आडवी पडलेली होती आणि त्याच्यामुळं मालक खूप जास्त घाबरलेले होते. ते म्हणाले की यावर्षी तशा पद्धतीची कंडिशन होऊ नये म्हणून डॉक्टर साहेब तुम्ही तिला जे आयव्ही आहे हे अगोदरच लावून टाका. मग मित्रांनो तिला आपण त्या ठिकाणी कॅल्शियमची I V therapy केलेली आहे, जेणेकरून तिला फ्युचरमध्ये अशा पद्धतीचा निगेटिव्ह कॅल्शियम बॅलन्सचा प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी डुकरांचा खांड आपल्याला दिसला. म्हणलं डुकरं पण तुम्हाला बघायला भेटत नसतील तर ते पण दाखवून द्यावेत. त्याच्यासोबत मित्रांनो वर तुम्ही पाहू शकता एक मनमोहक पद्धतीचं दर्शन जे की बालाघाट डोंगररांगामध्ये तुम्हाला दिसतं ते आपण या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे मित्रांनो माझं जुनं गाव आहे भायजळी. ह्या गावामध्ये आपण पूर्वी राहत असायचो, पण त्याच्यानंतर आपल्याला वर यावं लागलं. त्याच्यानंतर मित्रांनो आपण एका म्हशीला ट्रीटमेंट करण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी हातात घालण्यासाठी ग्लोव्ज घेतले, एक नळकांडी ज्याच्यामध्ये आपण ठेवलेले आहेत स्ट्रॉ. त्याच्यानंतर मित्रांनो आयवी ठेवली केशावर आणि पेशंटची वाट बघत झोपलो आहे मी या ठिकाणी, कारण की पेशंट खूप वेळ झालं येतच नव्हता. लास्टला मित्रांनो त्या ठिकाणी पेशंट आलं, पण मला पेशंट कुत्रं सोबत घेऊन आलं. कुत्रं एकदमच मला भुंकत होतं. आणि गंमत अशी झाली मित्रांनो, ज्यावेळेस म्हशीला बांधण्यात आलं त्यावेळेस म्हशीला ट्रीटमेंट करत असताना कुत्र्यानं माझा पाय धरला होता. नशिबानं वाचलो. त्याच्यानंतर मित्रांनो भैया म्हणत होता माझा व्हिडिओ नको रे घेऊ, मी व्हायरल फिरल होईन. मग म्हणलं मित्रा तुला व्हायरल केल्याशिवाय मला पण करमणार नाही. मग मित्रांनो त्या ठिकाणी आपण जी म्हैस आहे ती घाण गाळत होती म्हणून तिला औषध त्याच्यामध्ये सोडलं. भैया म्हणत होता शाळामध्ये मास्तर हानते र असले म्हशी सांभाळलेले व्हिडिओ टाकू नको, पण आपण टाकले. आपलं अथक परिश्रम मित्रांनो, दीड किलोमीटर आपण खाली डोंगरात चलत गेलेलो होतो. आपण जो पैसा कमवतो त्याच्यामागे खूप सारे कष्ट आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो या म्हशीला झार काढण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो होतो. म्हशीचा जार एकदमच चिटकून पडल्या बसलेला होता. म्हैस खूप नाचत होती म्हणून डॉक्टर साहेब म्हणले व्हिडिओ राहू दे आणि पहिले या म्हशीला धरू लाग. मग मित्रांनो एका शेळीची कास फुगलेली होती जायभायवाडी या ठिकाणी आपण तिला पण ट्रीटमेंट करण्यासाठी आलेलो होतो. त्याच्यानंतर मित्रांनो तिला मलम आणि गोळ्याच दिल्या आज, कारण की ट्रीटमेंट करण्यासारखी काही परिस्थिती शेळीची नव्हती. शेळी एकदमच नवीन ताजी एक दिवस झालं वेलेली होती. त्याच्यानंतर मित्रांनो कशा पद्धतीनं तुम्हाला हा व्हिडिओ वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर तुम्ही अवश्य मला एक कमेंट करून सांगू शकता. आजच्या व्हिडिओ तेवढंच, धन्यवाद.